ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. प्रतापच्या अटकेमागचा आणि सुभेदारांची इज्जत जाण्यामागचा खरा सूत्रधार महिपती असल्याचे जेव्हा प्रतापच्या समोर येणार असतं त्याचवेळी प्रताप स्वतःहून सायलीची माफी मागत सुभेदार कुटुंबाचे सुद्धा झटक्यात डोळे उघडणार असतात. आणि हे सर्व काही सत्य अर्जुनच आता प्रताप आणि सुभेदारांसमोर घेऊन येणार असतो. आणि त्याचवेळी पूर्णाजी, अस्मिता आणि प्रताप यांचा सुद्धा सायलीवरती विश्वास बसतो. सायलीमुळेच अर्जुनला सत्याचा उलगडा झालेला असतो आणि रागाच्या भरात अर्जुनने महिपतीच्या घरी जाऊन खूप मोठा धिंगाणा घातलेला असतो. परंतु अर्जुनकडे कोणतेही पुरावे नसतात प्रूफ करण्यासाठी. त्याचमुळे अर्जुन आता महिपती शिकरे आणि साक्षी शिकरेला कोर्टामध्ये खेचत परत एकदा त्यांच्या नांग्या ठेचणार असतो. महिपती सर्व हकीकत साक्षीला सांगत असताना स्वतःहूनच स्वतःच्या जाळ्यात अडकणार असतो. तर कोर्टामध्ये अर्जुन आता खूप मोठा धमाका करत चैतन्याचे सुद्धा डोळे उघडणार असतो. तर नीच महिपती रविराजांच्या बाजूने जात फक्त प्रतापची मदत करत असल्याच दाखवत असतो आणि सिंपती मिळवत असतो. तर जेव्हा सुभेदार फॅमिली प्रतापला जेलमध्ये भेटण्यासाठी गेलेली असते त्याचवेळी प्रतापची अवस्था पाहून सर्वच जण कोलमडून गेलेले असतात. तर तिथे अर्जुनने प्रतापला बाहेर काढण्याचं वचन दिलेलं असतं आणि त्याचबरोबर प्रतापची ही अवस्था ज्याने कोणी केली त्याला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षासुद्धा अर्जुन देणार असतो. तर घरातील सर्वच जण त्यानंतर जेव्हा बाहेर पडलेले असतात त्याचवेळी सायलीला अचानक पण खूप मोठा प्रश्न पडतो आणि सायली प्रतापला जाऊन म्हणते की ही तीच तर ऑर्डर नाही ना की ज्यामध्ये महिपती शिकरे यांनी पैसे गुंतवले आहेत. तेव्हा प्रताप पण सांगतो की हो, ही तीच ऑर्डर आहे. तेव्हाच अर्जुनचे डोळे उघडलेले असतात आणि अर्जुनच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो आणि अर्जुनला महिपतीवरती जाम डाऊट आलेला असतो. तर चिडलेला अर्जुन आता कशाचाही विचार न करता डायरेक्ट महिपतीच्या घरी जाऊन धडकलेला असतो आणि महिपतीने जे काही साक्षीला सांगितलेलं असतं ते सर्व काही अर्जुनने ऐकलेलं असतं. रागाच्या भरामध्ये अर्जुन जाऊन डायरेक्ट महिपतीची गचांडी धरतो आणि म्हणायला लागतो, या सर्व प्रकरणामध्ये डॅडला तू अडकवलंस ना, नार्कोटिक्स प्रकरण प्लॅन हे तूच केलं. तर साक्षी खूपच घाबरून गेलेली असते आणि अर्जुन अचानकपणे आता काय करेल सांगता येत नसतं. त्यामुळे ती लगेचच चैतन्यला हाक मारून बोलावून घेते. चैतन्य येतो आणि पाहतो तर अर्जुनने महिपतीचा गळा पकडलेला असतो आणि अर्जुन खूपच भडकलेला असतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अर्जुन इतका रागात असतो की तो काय करतोय हे त्याचं त्याला सुद्धा समजत नसतं. आणि अर्जुन महिपतीला सरळ सरळ धमकीच देत म्हणतो की जर या प्रकरणामध्ये मा-, माझ्या डॅडला जरी काही झालं आणि जर माझ्या फॅमिलीला काही झालं तर मी तुला जिवंत सोडणार नाही. चैतन्य मध्यस्थी करून अर्जुन आणि महिपती या दोघांनाही बाजूला ढकलतो. मूर्ख चैतन्य महिपतीच्याच बाजूने गेलेला असतो. कितीही जरी समोर सत्य उभं असलं तरी चैतन्य त्याच्यावरती विश्वास ठेवायला तयारच नसतो. आणि परत एकदा अर्जुन आणि चैतन्यमध्ये वाद होता आणि परत एकदा चैतन्य साक्षी आणि महिपतीच्या बाजूने जात अर्जुनलाच खोटं पाडतो. तो म्हणायला लागतो की आतापर्यंत अण्णांनी आणि साक्षीने रविराज सरांची भेट घेऊन प्रताप काकांना कसं सोडवता येईल हे सर्व काही प्लॅनिंग केलं होतं आणि अर्जुन तू यांच्यावरती संशय घेतोय का? तर चिडलेला अर्जुन म्हणत असतो, चैतन्य ही लोक साधीसुधी लोक नाही आहेत, यांनीच माझ्या डॅडला हे सर्व प्रकरणामध्ये अडकवलं आहे आणि एवढंच नाही तर आत्ता मी स्वतःच्या कानाने ऐकलं आहे की हा महिपती त्याच्या मुलीला साक्षीला सर्व काही कसं त्याने घडवून आणलं हे सांगत होता, परंतु तू सध्याला डोळे झाकून घेतले आहेस, त्यामुळे सत्य समोर जरी असलं तरी तुला ते दिसणारच नाही. तर मूर्ख चैतन्य परत परत अर्जुनला तेच म्हणत असतो की जर महिपती शिकरे म्हणजेच अण्णा प्रताप काकांसोबत असं काही घडवून आणायचंच असतं तर त्यांनी त्यांच्या कंपनीमध्ये एवढे पैसे कशाला इन्व्हेस्ट केले असते. तर अर्जुन चैतन्यवरती चिडतो आणि म्हणायला लागतो की चैतन्य आता मी काही जरी सांगितलं तरी तुला ते नाही समजणार आहे, त्यामुळे इथे मी वाद घालण्यापेक्षा या महिपती शिकरे आणि त्याच्या मुलीला आता कोर्टातच खेचतो आणि जे काही व्हायचं आहे ते कोर्टात होईल, तिथेच तुझ्यासमोर सत्य उभा असेल आणि स्वतःच्या चुकीची जाणीव तुला तिथेच होईल, असं रागाने अर्जुन चैतन्याला बोलतो आणि महिपतीला आव्हान देऊन जातो की येत्या दोन दिवसात मी माझ्या डॅडला सोडवून आणेनच, परंतु कोर्टात तुला तुझ्या गुन्ह्यांची शिक्षा दिल्याशिवाय शांत बसणार नाही, असं म्हणून अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. तोपर्यंत सुभेदारांच्या घरात अजून एक खूप मोठा धमाका झालेला असतो, कारण नीच महिपतीने परत एकदा कारस्थान करून प्रताप जेलमध्ये गेल्याची बातमी मीडियापर्यंत पोहोचवलेली असते आणि सर्व मीडियावाले सुभेदारांच्या घरासमोर घेराडा घालून उभे असतात आणि जोरजोराने ओरडून सुभेदारांवरती घाणेरडे आरोप करत असतात. इतक्यातच सायली बाहेर आलेली असते, तर सायलीला खूप सारे प्रश्न विचारून ते भांबावून सोडतात. सायली त्यांच्या हातापाया पडत म्हणायला लागते की बाबांनी अशी कोणतीही चूक केलेली नाही, आमचे बाबा खरंच निर्दोष आहेत आणि अर्जुन सर हे कोर्टात सिद्ध करूनही दाखवतील, त्यामुळे तुम्ही आत्ता प्रश्न विचारून आम्हाला हैराण नका करू. इतक्यातच तिथे अर्जुन येतो आणि अर्जुनला घरासमोर मीडिया पाहून खूप मोठा धक्का बसतो, कारण आतापर्यंत सुभेदारांची मान मर्यादा संस्कार इज्जत हे सर्व काही आता पणाला लागलेलं असतं. ज्या काही गोष्टींमुळे सुभेदार घराणं पनवेलमध्ये प्रसिद्ध असतं, त्यांचं एवढं मोठं नाव असतं, ते सर्व काही पणाला लागलेलं असतं. तर अर्जुन आल्यानंतर तिथे सुद्धा आता मीडियावाले त्याला घेराटा घालतात आणि प्रश्न विचारून हैराण करत असतात, परंतु अर्जुन कसाबसा त्यांच्यातून निसटतो आणि घरामध्ये जातो. तर सायली अर्जुनला म्हणत असते की काय झालं सर, तुम्ही एवढे शांत का आहात आणि तुम्ही कुठे गेला होतात?
तेव्हा अर्जुन खूप मोठा बॉम्ब फोडत म्हणायला लागतो की मॉम, पूर्णाजी, तुम्हाला या आधी सायलीने आणि मी हजार वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की तो महिपती शिकरे आणि त्याची मुलगी चांगली माणसं नाहीये, ती गुंड मवाली लोक आहेत आणि तरीसुद्धा डॅडने त्यांच्याकडून पैसे घेतले. तरी आता अर्जुनच्या त्या बोलण्याच्या टोनवरून सायलीला हे समजलेलं असतं की नक्कीच महिपती शिकरेचाच या प्रकरणामध्ये हात आहे आणि हे नीच कृत्य महिपती शिकरेनंच केलं असणार आहे. अर्जुन म्हणतो की आम्ही घसा फाडून सायली आणि मी दोघांनी तुम्हाला समजवण्याचा इतका प्रयत्न केला, परंतु तुमचा बाहेरच्या लोकांवरती जास्त विश्वास आहे ना. कायम तुम्ही सायलीला दुय्यम वागणूक दिली ती दिली, परंतु तिच्या बोलण्यावरती एकदाही विश्वास नाही ठेवला. मधुभाऊ सुद्धा आता जेलमध्ये आहेत आणि खोट्या खुनाच्या आरोपाखाली ते इतकी वर्षे झालं जेलची शिक्षा भोगत आहेत आणि त्या सर्व प्रकरणामागे सुद्धा महिपती शिकरेचाच हात होता. तेव्हा कल्पना म्हणते की काय झालं आहे अर्जुन, तू इतका का चिडला आहे? कोणालाच काही समजत नसतं की अर्जुन नक्की काय बोलण्याचा प्रयत्न करतोय. अर्जुन म्हणतो, मॉम, मी आत्ताच महिपती शिकरेच्या डायरेक्ट घरी गेलो होतो आणि तुला माहिती आहे तिथे काय झालं. महिपती शिकरे स्वतः सांगत होता त्याच्या मुलीला की त्याने कसं नार्कोटिक्स प्रकरण प्लॅन केलं आणि त्यामध्ये कसं डॅडला अडकवलं. त्यावेळी सुभेदारांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सर्वांना धक्का बसलेला असतो. तर अश्विन म्हणतो, काय सांगतोय दादा, महिपती शिकरेने हे सर्व काही केलं, परंतु का आणि कशासाठी? अरे डॅडनी तर त्यांच्याकडून एवढे सारे पैसे घेतले आहे, त्यांचीच ऑर्डर पूर्ण करतायत ना डॅड, मग असं काय कारण होतं की त्यांनी एवढं सगळं केलं? तर अर्जुन म्हणायला लागतो की ते लोक चांगली लोक नाही आहेत अश्विन, खून, दरोडे, मारामाऱ्या हे सर्व काही प्रकरणं त्यांनी आधीही केले आहेत आणि ती या प्रकरणामध्ये इतकी मुरलेली आहेत की त्यातून बाहेर कसं पडायचं हे त्यांना चांगलंच जमतं. तर कल्पना रडतच म्हणायला लागते, परंतु अर्जुन आता काय करायचं आहे रे आपण? मान्य आहे की यांच्याकडून चूक झाली, यांनी सायलीवरती विश्वास ठेवायला हवा होता, परंतु आता आपण यांना बाहेर कसं काढू शकतो आणि त्यांच्यावर लागलेला हा डाग आपण कसा पुसू शकतो? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काही पेपर्स रेडी केले आहेत. सोमवारी जेव्हा कोर्ट ओपन असेल तेव्हा जजची सही घेऊन मी डॅडचा जामीन करून आणेन. तर सायली लगेचच अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, इतके दिवस मी शांत होते कारण महिपती शिकरे आणि माझ्यामध्ये फक्त वाद होते, म्हणजे मधुभाऊंना त्याने अडकवलं आहे हे मला माहिती आहे, परंतु हे प्रकरण आता आपल्या घराशी आलं आहे आणि आता त्याने आपल्या घरातील लोकांना इतका त्रास दिला आहे आणि त्यातून आपल्या सुभेदार घराण्याचं नाव आणि इज्जतही त्याने पणाला लावली. हे सर्व काही त्याच्यामुळे झालं आहे, आता आपण त्याला सोडायचं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो साई, त्या महिपती शिकरेने माझ्या डॅडला या सर्व प्रकरणामध्ये अडकवून खूप मोठी चूक केलीच आहे, परंतु आता त्याला कोर्टामध्ये खेचून हे सर्व काही पुरावे मिळवतो, त्याला त्याची गुन्ह्यांची शिक्षा दिल्याशिवाय मी शांत नाही बसणार. आता आमची डायरेक्ट भेट ही कोर्टातच होईल. आता दोन दोन केसमध्ये मी त्याला अडकवून ठेवेन, एक म्हणजे मधुभाऊंची आणि दुसरी डॅडची. तर त्याचवेळी पूर्णाजी समोर येते आणि सायलीला म्हणायला लागते की मला माफ कर, खरंच आम्हा सर्वांना माफ कर, आम्ही तुझ्यावरती त्यावेळी विश्वास ठेवायला हवा होता. तेव्हा सायली म्हणते, अहो पूर्णाजी असं नका म्हणू तुम्ही, काही का असेना परंतु आत्ता तरी तुमचा विश्वास बसला आहे ना. आपण आता ही लढाई सर्वांनी मिळून लढायची आहे. आपण बाबांना सुखरूप घरी आणूया, परंतु त्या महिपती शिकरेला आता आपण सोडायचं नाही. अखेर आता कोणत्या का कारणावरून असेना परंतु सुभेदार कुटुंब एकत्र आलेलं असतं आणि घरातील सर्वांचा सायलीवरती विश्वास बसलेला असतो, अगदी अस्मिताचा सुद्धा. आता सुभेदार कुटुंब एकत्र येत महिपतीच्या विरोधात ही लढाई कशी लढणार आणि प्रतापवर लागलेला हा काळा डाग कसा पुसून काढून त्याला सुभेदारांच्या घरी परत कसं आणणार आणि त्यानंतर अर्जुन महिपती आणि साक्षी शिकरेला कोर्टामध्ये खेचून कोर्टामध्ये पुराव्यांचा धमाका करत रविराज आणि चैतन्याचे डोळे कसे उघडवणार आणि साक्षी महिपतीला त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी देणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.